मार्ग दावूनी गेले ठेवूनी कीर्ती ख्याती, मार्ग दावूनी गेले ठेवूनी कीर्ती ख्याती, दिव्यात विलीन आत्मा लाभो सदगती शांती. भलारे बोलती ते करावे, बहुत जणांचे मुख यश घ्यावे, परी शेवटी सर्व सोडून द्यावे, मरावे परी कीर्ती रूपी उरावे. स्वर्गीय सौ सुशीलामाई उर्फ माई यांना आपल्यातून जाऊन कित्येक वर्ष होऊन गेली, तरी त्यांचा स्मृतिगंध आजही सर्वत्र दरवळतो आहे. त्यांच्या जाण्याने केवळ कुटुंबियांनाच नव्हे तर अनेकांना फार मोठे दुःख झालेले आहे. त्यांचा जन्म 3 मे 1931 रोजी नांदेड येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव श्री शंकररावजी तुकाराम जगताप व आईचे नाव सौ पार्वताबाई असे होते. त्यांचे वडील त्यावेळी पोस्ट खात्यात पोस्ट मास्टर होते व नांदेड येथे नुकतीच बदली झालेली होती. ते एकूण 6 भाऊ व 4 बहिणी. वडील पोस्ट खात्यात पोस्ट मास्टर होते, तरीही मुलांवर त्यांचे कडक लक्ष होते. माईंना आशिया खंडात अग्रेसर असलेल्या अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती महिला संचालिका म्हणून काम करण्याचे भाग्य मिळाले. राधाबाई काळे कन्या विद्या मंदिर गौतमनगर या शाखेच्या त्या स्थानिक सल्लागार समितीच्या चेअरमन, कोसावर बँक महिला प्रतिनिधी क्लोद्यान अत्यंत चातुर्याने सांभाळली. त्यांनी केवळ चूल आणि मूल ही बांधिलकी न ठेवता सामाजिक जाणीवेतून लोकांच्या अडचणी सोडवल्या, गोरगरिबांच्या अडचणी समजावून घेऊन अनेकांच्या प्रपंचाला हातभार लावला. सुशीलाताई या शब्दाचा अर्थ काय? सु म्हणजे सुलक्षणेचा वसा घेऊन आयुष्य तू घालविले, शी शील आणि चारित्र्याचे बोधामृत दिधले, ला लाघवी तुझे महत्व सांगणाऱ्यांनाच आडविते, ता तात शंकर रावांचे घराणे तू धन्य केले, ई ईश्वराच्या चरणी लीन झालीस माऊली. माईंच्या आठवणी सांगाव्या तितक्या थोड्याच आहेत आणि म्हणूनच आपल्याला त्या जपायच्या आहेत नेहमीच आपल्या मनात आणि हृदयात. शेवटी माईंच्या कार्य व कर्तृत्वापुढे मी शेवटी एवढंच म्हणेल की घरच्यांसाठी त्या तसे एक आनंदाची ठेव होत्या, पण सर्वसामान्यांसाठी मात्र त्या माणसातल्या देव होत्या, पण सर्वसामान्यांसाठी मात्र त्या माणसातल्या देव होत्या. धन्यवाद.